नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. औंढा नागनाथ तालुक्यातील केळी जिल्हा परिषद शाळेत आनंदनगरी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन. औंढा नागनाथ तालुक्यातील केळी येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत व्यावहारिक ज्ञान मिळावे या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे यंदाही आनंदनगरी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना शिक्षणाचा आनंद मिळावा तसेच जीवन कौशल्य आत्मसात करता यावीत हा मुख्य हेतू होता. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच गावातील पालक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेतून विविध उपक्रम, प्रात्यक्षिके व अनुभव आधारित गोष्टी सादर केल्या. या उपक्रमाने शाळेचा परिसर आनंदमय वातावरणाने भरून गेला होता. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमाचे नियोजन उत्कृष्ट पद्धतीने केले होते. पालकांनीही या उपक्रमाचे कौतुक केले आणि यामुळे मुलांच्या आत्मविश्वासात वाढ देखील होईल असे मत व्यक्त केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षकांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी रमेश सांगळे, गोजेगाव.
केळी येथे आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आनंद नगरी कार्यक्रम घेण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञानाची अगदी काटेकोरपणे माहिती हवी यासाठी दरवर्षी या शाळेतील सर्व शिक्षकवृंद केळी जिल्हा परिषद आनंदनगरी हा कार्यक्रम घेत आहे. तरी या कार्यक्रमास सर्व शाळा व्यवस्थापन समिती, गावकरी व विद्यार्थी यांचा मोठा प्रतिसाद लाभला आहे.